नमस्कार. पारमार्थिक आवड असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दीक्षा ह्या प्रकाराचे कौतुक व कुतूहल असते. दीक्षा म्हणजे काय, ती कोणास होते, ती कशी होते, त्यासाठी काय करावे लागते, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात असतात. ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे Shreevamanraj Prakashanच्या श्री शिरीषदादा कवडे लिखित दीक्षा रहस्य या छोट्या पुस्तकात मिळते. दीक्षा विज्ञानाचे सांगोपांग अद्भुत निगूढ विवरण असलेले चौसष्ट पानांचे हे पुस्तक प्रथम एकोणीसशे सत्त्याण्णवला प्रसिद्ध झाले. अशा या पुस्तकात काय दिलेले आहे ते बघूया. दीक्षेशिवाय सर्वच ज्ञानव्यर्थ ने पुस्तकाची सुरुवात होते. त्यानंतर दीक्षांचे मूळ कोणते, अनाधिकार दीक्षेने नरक प्राप्ती असे विषय सांगत श्री भगवंतांची अनुग्रह पद्धती काय आहे ते सांगितले आहे. गुरु म्हणजे काय, श्री गुरु म्हणजे काय, त्यानंतर दीक्षांचे प्रकार पण विस्तृतपणे दिले आहेत. हा विषय पुस्तकातील अर्ध्या भागात मांडला आहे. शेवटी श्री गुरूंचे अधिकार जोखणारी महत्त्वाची श्री गुरु अधिकार बोधणी दिली आहे. त्यामुळे साधकाला दांभिक व ढोंगी गुरूंची ओळख त्वरित पटण्यास मदत होते व ज्यांना आपण श्री गुरु व्हावे असे वाटते त्यांच्यासाठी ही सत्तावीस प्रश्नांची उत्तरे पडताळणे जरुरीचे आहे. असे हे छोटे पुस्तक अतिशय माहितीपूर्ण असून आपणाला पारमार्थिक फसगतीतून वाचवते आणि दीक्षाविधीची संपूर्ण माहिती देते व परमार्थ प्रथावर अग्रेसर होण्यास मदत करते. धन्यवाद.